सहकार मंत्र्यांच्या प्रयत्नाने हद्दवाढ भागातील विकासाच्या यादीला पालिकेच्या सभागृहातील काँग्रेस सेनेच्या नगरसेवकांनी हरकत घेत सभागृहाचे अधिकार हिरावून घेऊ देणार नाही, अधिकारावर गदा आली तर प्रसंगी न्यायालयात याचिका दाखल करू, असा इशारा काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे यांनी दिलाय. महापालिकेची नव्याने हद्दवाढ झाल्यानंतर अनेक वर्षे विकास झाला नव्हता. हद्दवाढ भागातील नागरिकांना नागरी सुविधा निर्माण करून देण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सतरा कोटीच्या कामाची यादी तयार केली होती. यात वीस टक्के रक्कम पालिका प्रशासन जमा करण्याची मान्यताही काँग्रेस पक्षाच्या सभागृहाने मागील वर्षी दिली होती. हद्दवाढ भागाच्या विकासाची यादी देखील तयार केली, त्या सभागृहाने मान्यता देखील दिली होती. पण मागील काही दिवसांपूर्वी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आपल्या अधिकाराचा वापर करत पालिकेच्या सभागृहाने मान्यता दिलेल्या यादीत फेरबदल करून पालिका सभागृहाच्या अधिकारावर सहकार मंत्री गदा आणू पाहत आहेत. शासन पालिकेच्या सभागृहाच्या मान्यतेशिवाय सहकार मंत्र्यांच्या यादीचे काम केले जाणार नाही, असा सवाल उपस्थित करत काँग्रेस सेनेच्या नगरसेवकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी मगा आयुक्तांकडनं उत्तर घेतलेलं आहे. आयुक्तांनी त्याचा खुलासा केलेला आहे की हा विषय फक्त माहितीसाठी आलेला आहे. पूर्वीचा जो विषय आला होता ते अधिकृतपणे आयुक्ताकडून आलेली यादी आहे आणि त्या यादीला प्रायोरिटी मागितलेलं होतं. ती प्रायोरिटी या सभागृहानेच ठरवून दिलेली होती. ही अशी असताना दोन मंत्र्यामधलं भांडण आणि एका मंत्र्यांच्या हे मंजूर केलं म्हणून त्या दुसऱ्या मंत्र्याने यादी बदलून आणणं हे टोटल बेकायदेशीर आहे. एक तर महापालिकेचं ह्याच्यात वीस टक्के कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यामुळं महापालिकेत ही यादी मंजूर झालीच पाहिजे. हे काय स्थानिक स्वराज्य संस्थेचा त्यांचा निधी नाही आहे की जे डायरेक्ट पी डब्ल्यू डीकडून काम करून घेता येईल वगैरे, असं सुद्धा त्यांना करता येणार नाही. हे सुद्धा जर केलं तर ते टोटल बेकायदेशीर ठरणार आहे, कारण हा निधी शासनाचा आणि महापालिकेचा कॉन्ट्रीब्युशनचा निधी असल्यामुळं हे काम महापालिकेकडनंच करणं अपेक्षित आहे आणि ते महापालिकेच्याच माध्यमातून काम झालं पाहिजे. आणि महापालिकेतून करत असताना महापालिकेच्या सक्षम मंजुरीची गरज आहे. ते महापालिकेचा सभागृह असेल, स्टँडिंग कमिटी असेल, स्थापत्य समिती असेल, ह्याच्या माध्यमातून हे विषय आले पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातूनच हे विषय मंजूर झाला पाहिजे. खरं तर ही यादीला सुद्धा आयुक्तांनी मंजुरी मागितलेली नाही आहे, म्हणजेच ह्याचा अर्थ हा काम होणार नाही. या दोघांच्या भांडणामध्ये उलट हा निधी अडकून राहणार आहे. तर आमची प्रामाणिक इच्छा आहे की हद्दवाढ भागाचा विकास झाला पाहिजे, हद्दवाढीला काम मिळालं पाहिजे, हद्दवाढीतले कामं झाले पाहिजे. त्यामुळं केवळ हट्टास न करता जे यादी मंजूर महापालिकेने केलेली आहे त्या यादीला मंजुरी दिली पाहिजे आणि महापालिकेचं कामकाज शा सोलापूर शहरातलं हद्दवाढीचं कामकाज झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून दोन्ही मंत्र्यांनी विचार करावा, शासनाने सुद्धा त्याचा विचार करावा आणि आयुक्तांनी सुद्धा विचार करावा.
पण सभा
ते टोटल आत्ता मागणी केली होती सभागृहामध्ये, सभागृहाचा सेन्स टोटल विरोधात होता. सभागृहाने मतदानाची मागणी केली, महापौरांनी टोटल चुकीच्या पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने त्या ठिकाणी रुलिंग देण्याचं काम केलं. वास्तविक महापौराची जबाबदारी आहे सभागृहाला जबाब सेन्स लक्षात घेणं आणि सभागृहाच्या सेन्सप्रमाणे कामकाज करणं हे अपेक्षित आहे. इथं बसलं या खुर्चीवर म्हणजे आपण मालक नाही आहे, या सर्व सदस्यांचे आपण प्रतिनिधित्व आणि ते प्रतिनिधित्व करत असताना सगळ्याचा विश्वासात घेऊन कामकाज झालं पाहिजे. ते आत्ता तसं पद्धतीने न होता चुकीच्या पद्धतीने कामकाज आत्ता महापौरांनी केलं आहे. त्याच्यावर निश्चित आम्ही त्याच्यावर आक्षेप त्याच्यावर आक्षेप घेऊ.
शंभर टक्के न्यायालयात जाणार. आज सभागृहाचं सेल बघता भारतीय जनता पार्टीचे देखील लोक या ठिकाणी सभागृहाच्या बाहेर पडले होते आणि त्यांना कळालं होतं की या ठिकाणी आपली सूचना पराभूत होणार आहे आणि आपली सूचना पराभूत होत असताना त्यांनी या ठिकाणी पळ काढण्याचा या ठिकाणी काम केलेलं आहे. पन्नास वर्षामध्ये काँग्रेसची सत्ता असताना अशी यादी आमच्या कुठल्याही मंत्र्यांनी बदलली नव्हती. आज केवळ सत्तेच्या जोरावर एकोणनव्वद कामांची यादी
यावेळी सेनेचे नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी पालिकेच्या सभागृहाचे अधिकार अबाधित ठेवावेत, अन्यथा नगरसेवक पदाचा राजीनामा देण्याचा इशाराही नगरसेवक धुत्तरगावकर यांनी दिलाय.
ठिकाणी कोर्टात जाणार.
हताश होणं नाही, एक पाऊल मागं सरकणं ते झेप घेण्यासाठीच होतं. मी जे राजीनामा देतो म्हणत होतो, मी राजीनामा देऊन काय घरी बसण्याचा मानस नव्हता. पण जर दोन वर्ष कुठलं काम होत नसेल, दोन वर्षामध्ये कुठलाही एक रुपयाचं काम होत नाही आणि आत्ता जे पदरात पडलेलं शासन निधीतून साडेतीन कोटीची कामं आहेत प्रभागाला होणार आहेत. आता कर्ली मेंबर म्हटले त्यांनी पदरात पाडून घेतलं वगैरे, कोण करता याच्याशी मला देणं घेणं नाही. माझ्या भागात काम झालं पाहिजे ही माझी भाव भावना आहे आणि ती कामं होत असताना अशा पद्धतीने जर कोणी त्या भाकरीवर डल्ला मारत असेल, मी जर सभागृहात बसून त्याच्या विरोधात काही करू शकत नसेल, तर असं नाकर्तेपणासारखं नगरसेवकपद मिरवण्यात मला काडीचाही रस नाही, म्हणून मी राजीनामा देतो म्हणत होतो. पण जसं आता आपण विचारताय त्याच पद्धतीने आमच्या नेत्यांनी सुद्धा समजावलं की आपण या विषयावर वाचा फोडू आणि निश्चितपणे न्याय मिळवू, आपण आपल्या भागाला काहीतरी पदरात पाडून घेऊ, तुम्ही राजीनामा द्यायची घाई करू नका. आणि मग आपण आजची सभा काय होते बघून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू असं सांगितल्यामुळं आज मी राजीनामा दिला नाही. खरं तर मागच्या वेळेस जेव्हा तहकूब झाली होती सभा त्याच वेळेस मी राजीनामा लिहून आणला होता आणि तो कुठलंही नाटक न करता आयुक्तांकडेच देणार होतो. आज पण राजीनामा सोबत आहे, पण सन्मान्य महेश अण्णांनी सांगितल्यामुळं आज राजीनामा दिलो नाही. पण ही
दरम्यान सेनेने शासनाच्या यादीला मान्यता देणार का असा सवाल उपस्थित करताच महापौरांनी शासनाच्या यादीला बहुमताने मान्यता देत असल्याची घोषणा केली. तेव्हा काँग्रेस सेनेच्या नगरसेवकांनी भाजपाच्या विरोधात घोषणाबाजी करत न्यायालयात जाण्याचा इशारा दिला.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. महापौरांचा, मंत्र्यांचा, मंत्र्यांचा.